नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या तेरा नोव्हेंबरच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की चैतन्य बोलत असतो, मावशी तू ना आज कोर्टामध्ये पाहिजे होतीस. अर्जुन कोर्टामध्ये असं बोलला ना की ते ॲडव्होकेट पवार, अर्जुन बोलतो पांढरे पांढरे ॲडव्होकेट पांढरे. चैतन्य बोलतो हा तो ॲडव्होकेट पांढरे बघतच राहिला, तो फक्त ऑब्जेक्शन मिलॉर्ड ऑब्जेक्शन मिलॉर्ड एवढंच करत होता. कल्पना बोलते अरे चैतन्य तू काय यात नवीन सांगतोय, अर्जुन कोर्टामध्ये उभा राहिला ना की भले भले घाबरतात हे माहिती आहे मला. चैतन्य बोलतो मावशी पण बरं झालं तू कोर्टात आली नाहीस, नाहीतर आम्ही घरी आले आले आम्हाला इतका खुसखुशीत चकल्या कशा खायला मिळाल्या असत्या. आणि चैतन्य चकल्या उचलाय जातो. कल्पना त्याच्या हातावर फटका मारत बोलते चैतन्य खाऊ नको, अजून देवाला नैवेद्य दाखवायचंय. सायली बोलते चैतन्य भाऊजी तुम्ही हातपाय धुवून घ्या, फराळ देवी समोर ठेवला ना की मी तुम्हाला चकल्या आणून देईन. अर्जुनला सायली बरोबर बोलायचं असतं पण त्याचं काय डेअरिंग होत नाही. सायली त्याच्याबरोबर काय बोलत नाही. इकडे महिपत दारू पीत बसलेला असतो. साक्षी त्याला बोलतोय अहो अण्णा बास करा ना, किती पिताय, पाणी नाहीये ते. महिपत बोलतो ए गप्पे, आता बापाला शहाणपणा शिकवणार का? तुझ्या या असल्या स्वभावामुळे जे काय झाले ते वाटोळे झालेले, बस गप. यावर साक्षी बोलते माझ्यामुळे मी काय केलंय? महिपत बोलतो तुझाच आगाऊपणा, मधी मध्ये चोच मारत होती ना अण्णा, हे करू नका ते करू नका, ह्याला मारू नका, ह्याला गोळे घालू नका, तू मध्ये मध्ये शानपणा करत राहिलीस त्यामुळे हे सगळं झालंय. नागराज बोलतो हा मग नाही ऐकायचं ना तिचं, कुणी सांगितलं होतं ऐकायला? प्रिया बोलते नाही ते काय, तुम्ही जर वेळीच ऍक्शन घेतली असती ना तर ही वेळच आली नसती तुमच्यावर तोंड लपवायची. महिपत बोलतो ए चिमणे आता तू मला शिकवणार का? या बंदुकीचं वजन आहे ना तुझ्यापेक्षा जास्त आहे, ही जर टाक्यात घातली ना तर तू पाणी पण नाही मागणार, गोळे घालायचं राहिलं लांब. तनु बोलते तुम्ही उगाच मला धमक्या देऊ नका, त्या अर्जुनचा राग माझ्यावर काढू नका. त्या अर्जुनने तुमच्या नाकावर टिचून त्या मधुभाऊंना बाहेर काढलं, आता त्यांना निर्दोष सिद्ध करून या साक्षीला आत टाकायला किती वेळ लागणार आहे? महिपत बोलतो ओ माझं चुकलं, त्या आश्रमासोबत त्या म्हाताऱ्याला पण जाळून टाकला असता ना तर लय बरं झालं असतं. नागराज मध्येच बोलतो नाही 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 महिपत तुझं नाही चुकलं, माझंच चुकलं, मी तुझ्यावर जो विश्वास ठेवतो ना ते माझंच चुकलंय. मला माहित आहे तू एक ना एक दिवस इतकं शेण खाणार आहेस ना की या सगळ्याचं कनेक्शन ना दादापर्यंत पोहोचणार आहे. तन्वी बोलते नाही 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 माझंच चुकलंय, मला काय एखाद्या श्रीमंत बिझनेसमॅनशी लग्न केलं असतं मग मस्त आरामात जगले असते, पण नाही कुठे या राक्षसांच्या ग्रुपमध्ये येऊन अडकले ना मलाच कळत नाहीये. नागराज बोलतो तुझ्या घशात पैसे कोंबत होतो ना आम्ही म्हणून तू इथेच, नाहीतर तू पैसे दिल्याशिवाय कुणाच्या माहितीला पण जाणार नाहीस, तू असली पोरगी आहेस. साक्षीला या सर्वांच्या बोलण्याचा खूप राग आलेला असतो. साक्षी बोलते झालं झाला का तुमचा हा सगळा आक्रेस्ताळपणा करून झाला का? आता कोणाचंही काही नुकसान झालेलं नाहीये, पण अर्जुनला जर असा सक्सेस मिळत राहिला ना तर माझं मात्र नुकसान होणार आहे, कारण माझं पुढचं आयुष्य हे जेलमध्ये जाणार आहे. प्रिया बोलते आणि माझं नुकसान नाही होणार आहे, तुम्ही ते प्रिया, तन्वी, सायली, छोटी तन्वी, मोठी तन्वी ही जी काय रांगोळी काढून ठेवले ना, त्याच्यावर ते मधुभाऊ आल्यावर थया थया नाचतील, तेव्हा जेलमध्ये कोण जाणार आहे? मी. एवढ्यात दरवाजाची बेल वाजते. सर्वजण एकमेकाच्या तोंडाकडे बघत असतात. कोणच दरवाजा उघड्या उठत नाही. महिपत तन्वीला बोलतो, कानाला काय करंज्या बसवल्यात का? ऐका येत नाहीये का? उठ, दरवाजा उघड. तन्वी बोलते, मी तुम्हाला पण ऐकायला येतंय ना, मग मीच का उठायचं? महिपत बोलतो, मी जर आता इथून उठलो ना चिमणे, तर तू आयुष्यातून उठशील. काय करते? उठू? तन्वी घाबरून उठून जाते. दरवाजा उघडते तर तर दारामध्ये एक जण पेढ्याचा बॉक्स घेऊन उभा असतो. तन्वी त्याला बोलते, हे काय कोणी दिलंय? तो व्यक्ती बोलतो, अर्जुन सुभेदारनी हे पेढे दिले. तन्वी त्याच्या हातून पेढे घेते आणि घरामध्ये येते. ती पेढ्याचा बॉक्स महिपत समोर टाकते आणि बोलते, घ्या, तुमच्या लाडक्या अर्जुन सुभेदारने तुम्हाला पेढे दिले, तोंड गोड करा. महिपत तो पेढ्याचा बॉक्स उचलतो आणि टाकून देतो. इकडे अर्जुन आणि सायली त्यांच्या रूम मध्ये असतात. अर्जुन सायलीकडे बघत असतो, पण सायली त्याच्याबरोबर काही बोलत नाही. सायली तिचं साफसफाईचं काम करत असते. अर्जुन मनातच बोलतो, आज मिसेस सायलींची शेवटची रात्र आहे. उद्या मधुभाऊ बाहेर आले की या त्यांच्याबरोबर निघून जातील. तरीही या स्वतःचं घर समजून साफसफाई करतात. या खरंच किती चांगले आहेत, युनिक आहेत. सायली स्टूलवर चढून कपाटावरचं झाडून घेत असते. स्टूल हलत असतो. अर्जुन उठतो आणि तो स्टूल पकडतो. सायली मनातच बोलते, एखाद्याची काळजी कशी घ्यावी हे कोणी तुमच्याकडूनच शिकावं, पण मग तरीही तुम्ही मधुभाऊंच्या बाबतीत असे का वागलात? मी तुम्हाला कसं माफ करू? सायली स्टूलवरून खाली उतरते. अर्जुन स्टूल बाजूला घेतो. सायली अर्जुनची पुस्तकं झाडत असते. अर्जुन मध्ये मध्ये करत असतो, पण सायली त्याच्याशी एक शब्दही बोलत नाही. अर्जुन रुमाल जोरात झाडतो. त्याचा धुरळा सायलीच्या अंगावर उडतो. सायलीला जोरात शिंका येतात. अर्जुन कपाटातील रुमाल सायलीला देतो. अर्जुन मनातच बोलतो, मिसेस सायली, तुम्हाला जर सगळ्या प्रॉब्लेम बद्दल मला असंच प्रोटेक्ट करता आलं असतं तर किती बरं झालं असतं. सायली मनातच बोलत असते, तुम्हीही माझी अशी ढाल बांधता ना तेव्हा खूप छान वाटतं. अर्जुन बोलतो, यालाच प्रेम म्हणतात का? सायली मनात बोलत असते, हेच जर प्रेम असेल ना तर माझं तुमच्यावर प्रेम आहे. अर्जुन मनात बोलत असतो, मी तुमच्यावर किती प्रेम करतो हे तुम्हाला माहीतच नाहीये मिसेस सायली. पुढे आपण पाहतो की अर्जुनच्या घरी दिवाळीची तयारी सुरू असते. इकडे प्रतिमाई दारामध्ये रांगोळी काढते. सायली रांगोळी काढत काढत मनातच बोलत असते, दिवाळी हा मधुभाऊंचा सगळ्यात आवडता सण, पण त्यांची ही दुसरी दिवाळी ही जेलमध्येच जाते. हे असं कधीपर्यंत होणार आहे? मी इतके प्रयत्न करून सुद्धा त्यांना सोडवू का शकत नाहीये? आणि आजचा हा